या इथेच झाली पूर्णाहुती देहाची, या इथेच पूर्णाहुती झाली देहाची, कुडी शांत निवाली धगधगत्या आत्म्याची, कुडी शांत निवाली धगधगत्या आत्म्याची. कणकण मातीचा अजून मागतो दान, कणकण मातीचा अजून मागतो दान. या भगव्या जरी पटक्याच राजसलेन, या भगव्या जरी पटक्याच राजसलेन. हे लेन भगवल्याले जगी कितीतरी, मिरविला मस्त जरी पटका तो भर जरी. गरजुनी सांगती अभिमानाच लेन, या भगव्या जरी पटक्याच राजसलेन, या भगव्या जरी पटक्याच राजसलेन. की नित शिवबा गाऊनी धन्य जाहल हे जिन, नित शिवबा गाता धन्य जाहल हे जिन. नुसती गाणी गाऊन फिटेल का हे ऋण, अहो नुसती गाणी गाऊन फिटेल का हे ऋण. राजू राऊतची ही विराणी देईल जाण, राजू राऊतची ही विराणी देईल जाण. या भगव्या जरी पटक्याच राजसलेन, या भगव्या जरी पटक्याच राजसलेन. मुजरा राजे मुजरा. जय शिवराय.